एखादा थरारपटात शोभेल अशी घटना यवतमाळमध्ये घडली आहे. एका खासगी शाळेमध्ये मुख्याध्यापिका असलेल्या तरुणीनं पती सतत त्रास देतो म्हणून त्याला विष देऊन ठार केलंय. त्यानंतर आपल्या शिकवणी वर्गातील अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या मदतीनं पतीचा मृतदेह जंगलात नेऊन जाळला आहे. पोलिसांनी तपासचक्रे फिरवत 4 दिवसात गुन्ह्याचा छडा लावला. आरोपी पत्नीला अटक केली आहे. निधी शंतनू देशमुख, वयवर्ष 23, राहणार सुयोगनगर, लोहारा असं आरोपीचं नाव आहे. 3 अल्पवयीन विधी संघर्षित बालकांनाही ताब्यात घेतलंय. शहरालगतच्या चौसाळा नजीक किटाकापरा जंगलात गुरुवारी अर्धवट जळालेला मृतदेह आढळला. हा मृतदेह शंतनू देशमुख, राहणार सुयोगनगर, लोहारा, यवतमाळ याचा असल्याची खात्री त्याच्या मित्रानं शर्टच्या कापडाच्या तुकड्यावरून केली आहे. शंतनू आणि निधी यांचा वर्षभरापूर्वीच प्रेमविवाह झाला होता. निधी सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुख्याध्यापिका आहे. तेथे तिनं UPSC mission 2023 असा विद्यार्थ्यांचा ग्रुप तयार केला. पालकांचा विश्वास संपादन करून ती विद्यार्थ्यांना तयारीसाठी पहाटे मैदानावर बोलवत असे. विद्यार्थी तिच्या प्रभावात आल्यानंतर तिनं पतीच्या खुनात त्यांचा वापर केला. शंतनू लग्नानंतर तिला दारू पिऊन दररोज शारीरिक मानसिक त्रास देऊन तिचे अश्लील फोटो, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत होता. त्यामुळे त्याला संपवण्याचं नियोजन तिनं केलं. त्यासाठी इंटरनेटवरून माहिती घेत घरीच विष तयार केलं. काही विषारी वनस्पती, झाडपत्ती वापरून तिनं हे विष तयार केलं. ते 13 मे रोजी दारूच्या नशेत असलेल्या पतीला बनाना शेकमधून दिलं. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास शंतनूचा मृत्यू झाला. त्या रात्री तिनं 3 विद्यार्थ्यांना घरी बोलावून घेतलं. पहाटे 1:30-2 वाजण्याच्या सुमारास हे विद्यार्थ्यांसोबत चौसाळा परिसरात जंगलात शंतनूचा मृतदेह नेऊन टाकला. मात्र पकडले जाण्याच्या भीतीनं दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा घटनास्थळी जाऊन तिनं आणि विद्यार्थ्यांनी पेट्रोल टाकून मृतदेह जाळला. ही घटना गुरुवारी 15 मे रोजी उघडकीस आली. मात्र घटनास्थळी एकही पुरावा नसल्यानं पोलिसांपुढे तपास करण्याचं आव्हान होतं. शंतनूचा 2 दिवसांपूर्वी विषबाधेनं मृत्यू झाल्याचा शवचिकित्सा अहवाल मिळाला. फॉरेन्सिक पथकानं मृतकाच्या शरीरावरील शर्टच्या बाहीचा तुकडा तसेच शर्टाचे बटन जप्त केले होते. या आधारावर बेपत्ता असल्याचा शोध घेण्यात आला. शिवाय बेपत्ता आहे परंतु तक्रार दाखल नाही अशा प्रकरणाचा शोध सुरू होता. तपासात एका खासगी शाळेत शिक्षक असलेला शंतनू बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे पोलिसांनी शंतनू देशमुख याचे मित्र मनोज झाडे, आनंद क्षीरसागर, राजेश उईके तसेच सुजित भांदक्कर यांच्याकडून माहिती घेतली. यावेळी अर्धवट जळालेला शर्ट शंतनूचा असल्याचं सुजित भांदक्कर यानं ओळखलं. शंतनू सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे, परंतु त्याचा फोन लागत नसल्याचं मित्रांनी सांगितलं. शंतनूच्या एका मित्राकडे त्याचा 13 मेचा फोटो मोबाईलमध्ये सापडला. त्यात त्यानं घातलेल्या शर्ट आणि मृतदेहाच्या शर्टचा तुकडा समान असल्यानं मृतदेह शंतनूचाच असल्याचं स्पष्ट झालं. त्याच्या घरी तपास केला तेव्हा मृतदेहाची अंडरविअर आणि घरी सापडलेली अंडरविअर एकाच कंपनीची असल्यानं मृतदेह शंतनूचाच असल्याची पोलिसांना खात्री पटली. Bureau report, news 7 Marathi, Yavatmal.